प्रभाग क्रमांक सतरामधून माननीय नामदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व भारतीय जनता पार्टीतर्फे समाजसेवक फिरोजभाई पठाण यांनी आज मोठं शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या संख्येने महिला भगिनी, युवक, तरुण, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. हजारो लोकांच्या उपस्थितीत फिरोज पठाण जनसंपर्क कार्यालय विलासपूर ते नगरपालिका सातारा या ठिकाणापर्यंत चालत फॉर्म भरण्यासाठी फिरोज पठाण व हजारो कार्यकर्ते गेले. यावेळी छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या उपस्थितीत फिरोज पठाण यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी! आमदार शिवराजे भोसलेंचा, उदयनराजे भोसलेंचा.
आकाश, फक्त हळूहळू गाडीने उलटा. काय सांगाल तुम्ही, आज प्रभाग क्रमांक सतरा मधून बीजेपी मधून उमेदवारी अर्ज दाखल केलाय?
काय नाही, श्रीमंत छत्रपती आमदार आणि नामदार शिवेंद्रराजे भोसले आणि अ, खासदार उदयनराजे भोसले यांचं पहिलं प्रथम आभार मानतो. बीजेपी पक्षापण अ, कडनं मला जे आज बीजेपीचं चिन्ह मिळालं, माझं नाव फिरोज पठाण आहे. वॉर्ड क्रमांक सतरामधलं बीजेपीनं मला चिन्ह दिलं, पण मी लोकांच्या हिताचं काम करणार आहे. माझ्या गोळीबार विलासपूरच्या नागरिकांचं जे काय समस्या असतील त्यासाठी महाराजांना, दोन्ही महाराजांना माझ्यावर जबाबदारी दिली. मी शंभर टक्के ही जबाबदारी पूर्ण करू शकतो. आणि आज माझ्याबरोबर माझे सर्व माता भगिनी, सर्व ज्येष्ठ आणि सर्व युवक ह्या पद्धतीनं फॉर्म भरायला आलते. माझं माझ्या नेत्याचं आणि माझं काम बोलतंय म्हणून एवढी संख्येनं आज मी मिरवणूक काढून फॉर्म भरला. माझ्याबरोबर माझी पूनमताई ही महिलातलं उभी आहे, नगराध्यक्ष म्हणून अमोल मोहिते उभे आहेत. पण महाराजांचं मनापासून दोन्ही महाराजांचं अ, अभिनंदन करायला पाहिजे. एक चांगल्या उमेदवाराला नगराध्यक्ष म्हणून सातारचा नगराध्यक्ष एक चांगला उमेदवार अ, होऊ शकतो. अमोल मोहिते एक अ, चांगल्या छबीचा माणूस आहे आणि लोकांच्यात आवडणारा माणूस आहे. प्रत्येक सातारा शहरातल्या लोक अमोल मोहितेला ओळखतात आणि प्रत्येक प्रभागात काम करेल. चांगली सीट महाराजांना दिली त्याबद्दल महाराजांचं बी दोन्ही आभार मानायला पाहिजेत. आणि बीजेपी पक्षाचं जे सातारा आणि जिल्ह्याचं आणि तालुक्याचं आणि सातारा शहरचं पूर्ण बीजेपीचं पॅनल येईल एवढंच मला सांगायचं.
कोणते अजेंडे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहे?
मी माझ्या प्रभागात लोकांना पाण्याची सुविधा पहिली पाहिजे, लाईट, पाणी, गटर हे कंपल्सरी आहे. पण अजून काय माझ्या प्रभागात वेगळं देता येईल, लोकांच्या हिताचं काम करणारे, जे काय मला नगरपालिकेत पैसे कमवायला जायचं नाही, मला नगरपालिकेत लोकांना मदत करायला जायचं आणि लोकांचं सर्वसामान्य माणसाचं काम करायचं, यासाठी मी नगरपालिकेत जाणार.